नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. असेच रोजचे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. सोलापूर येथे लाल कांद्याची आवक एकोणपन्नास हजार सहाशे त्रेपन्न क्विंटलची झाली होती. लाल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर शंभर रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये असे होते सोलापूर येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.